कच्च्या मिरच्या हिरव्या आणि लसूण घालून मीठ घालून वाटून घेते. पीठ आहे ज्वारीचे, शेंगदाण्याचं कूट, पीठ, शेंगदाण्याचं कूट, मीठ घालून खालीवर करायचं. कढई तापलेली आहे, कढईमध्ये घेते वतून तेल. वारले सुटले बाबा. तेल तापलेलं, आता घेते जिरी मोहरी टाकून. गावरान पद्धतीने शेतातले केलेली गरगट भाजी लई चांगली लागते.
मस्त झाली भाजी. कच्ची हिरवी मिरची वाटून घातल्यावर छान होते भाजी गरगटी. एकदम छान झाले शेतातली गावरान पद्धतीने बनवलेली कच्ची मिरची, लसूण, जिरी, मोहरी घालून केलेली मस्त होती भाजी गरगटी. मला तर लय आवडते खायला. झाली भाजी रेडी आपली हरभऱ्याच्या गरगटा गावरान पद्धतीने. आपली भाजी एकदम मस्तपैकी झालेली आहे गरगटी, एकदम छान गावरान पद्धतीने कच्ची मिरची हे टाकून. बघा मी मिरच्या पण नकलून आणलेल्या आहेत हिरव्या जेवायला. तुला जेवायचं रे? कशी झाली भाजी बघते मी आता. लय मस्त झाली, एकदम छान झाली.